नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप. भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे भाजप सोडणार आणि करणार ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश. टोकाचा विरोध सोडून नारायण राणे करणार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम. सर्वात मोठी बातमी आली समोर. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याचा नेम नाही असं नेहमीच बोललं जातं. त्यातच आता उद्धव ठाकरेंवर सुरुवातीला आरोप करून काँग्रेसमध्ये गेलेले माजी मंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे हे भाजपला सोडचिठ्ठी देऊन ठाकरे गटात जाहीर पक्ष प्रवेश करणार असल्याच्या बातम्या आता राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. नारायण राणे हे शिवसेनेमध्ये होते त्यावेळी बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली होती. त्यानंतर नारायण राणे यांनी काही वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला होता. 10 ते 11 वर्षे काँग्रेस पक्षात राहिलेले नारायण राणे मोदी लाटेनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झाले. नारायण राणेंना लोकसभा निवडणूक, त्यानंतर विधानसभा निवडणूक, त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा पराभव स्वीकारावा लागला होता. तिथून पुढे नारायण राणे पराभूत झाल्यानंतर राज्यसभेवर खासदारपदी निवड करण्यात आली व त्याच नारायण राणे यांचा मराठा चेहरा म्हणून भाजप नेत्यांनी त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं. पण केंद्रीय मंत्री असणारे नारायण राणे यांना भाजपने कधीही सन्मानाने वागणूक दिली नाही. नारायण राणे यांचा केंद्रीय मंत्री म्हणून भाजपने कधी सन्मान न करता नारायण राणे यांचा अधिकार व पक्षातील लोकांवर योग्य तो वाचा राहिला नाही.
नारायण राणे यांना भाजपने योग्य तो सन्मान न दिल्यामुळे व कोकणमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद अधिक आहे म्हणून उद्धव ठाकरे यांच्या विरोधात राहून आपले राजकारण संपवून घेण्यापेक्षा उद्धव ठाकरेंसोबत राहून आपली राजकीय पोळी भाजलेली अधिक चांगली राहील असे म्हणून ते भाजपवर नाराज झालेले आहे आणि यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. नारायण राणे यांच्यासोबत त्यांचा मुलगा आमदार नितेश राणे व त्यांचे दुसरे पुत्र माजी खा निलेश राणे हे सुद्धा ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश करणार आहे, अशी बातमी प्रसारमाध्यमांतून प्रसारित होताच उद्धव ठाकरे यांनी स्वागत आहे जुन्या शिवसैनिकांचं असे म्हणून नारायण राणेंना जणू शिवसेनेत घेण्यासाठी साद घालत असल्याचे बोलले जात आहे. बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले शिवसैनिक जर ठाकरे गटात येत असेल तर मला आनंदच आहे असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासोबत भाजपचे 4 ते 5 आमदारसुद्धा ठाकरे गटात येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकेकाळचे कट्टर विरोधक समजले जाणारे उद्धव आणि नारायण राणे हे एकत्र येणार असल्यामुळे कोकणासह राज्यातील राजकारण बदलेल का? याबाबतीतली आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह.